गोमने बुवा, हा जोश बघा कुणाच्या बारीत आहे, हा जोश कुणाच्या बारीत आहे फक्त बघा. ए गोमन्या, ए शमन्या, पहिल्यांदा मुलं आतमध्ये घेतो, थांबा जरा. जर आज या ठिकाणी जर मुंबई राजापूर तालुक्यात जर कार्यक्रम असतो ना, सुकांत बुवा काय सुपरस्टार आहे, काय चीज आहे ती तुला दाखवून दिली असती. पहिल्यांदा मुलं आतमध्ये घेतो. जरा थांबा, खतवूया खतवूया. बघा बुवा बोलले की सुकांत बुवाला हगीज लावावं लागेल, बोलले की नाही? तुला काय लावायला लागेल ना ट्रेन मधून जाताना? ठरव बुवा, ठरव तू काय, तुला काय लावायला लागेल. मी बोललो की गणपती सडून जातात, मी माझी चूक मान्य करतो. या रंगमंचावरती माझ्याकडून चुकून शब्द गेला असेल तो मी मान्य करणारा शाहीर आहे. परंतु बुवा मी एक चांगला विषय या लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. तो विषय तू बुवा बोललास काय रे की सुकांत बुवाने अतिशय उत्तम विषय या ठिकाणी सादर केला. तेवढी तुझी बुवा लायकी नाही. आज तुला बोलला तुझी लायकी नाही तेवढी, ती मान्य करायची. सुपरस्टार कसा ठरला ना तुला सांगतो, थांब जरा.
आमचे परम मित्र बेंजो मास्टर कुणालजी गीते यांना शाहिरी मानाचा मुजरा. बुवा माझ्या भाषा शैलीवरती बोलून गेले. बुवा, तुम्हाला भाषा शैलीवरती सांगतो, ही जी शक्तितुरा ही कला आहे, ही कोकणच्या लाल मातीतली कला आहे, ही गावंढळ कला आहे. आणि ती गावंढळ कला आज जोपासण्याचा गावंढळ पद्धतीने मी प्रयत्न करतोय. मी गावंढळ आहे बुवा, तू बोललास ना, मी गावंढळ आहे, मी कोकणातून लाल मातीतून आलेला कलाकार आहे. परंतु बुवा नंतर काय बोलले की हा भीक माग्या बुवा. काय बोलले? खाली बसा, खाली बसा. हा भीक माग्या बोलले की नाही? बोलले ना? भीक माग्या तू आहेस, भीक माग्या तू आहेस. भीक मागून आज या ठिकाणी सगळं तू संच उभा केलायस, भीक मागून केलायस. तू राजापूर तालुक्यातील पास पण वापरत नाहीस, तू राजापूर तालुक्यातील पास पण वापरत नाहीस, तू लांजा तालुक्यातील पास वापरतोयस. म्हणजे भीक माग्या कोण आहे? कोण आहे? कोण आहे भीक माग्या? बुवा, कुंडली कुंडली तुझी काढी. माझ्यावर तुला माझ्यावर टीका करण्याची तेवढी धमक पण नाही आणि तुझ्याकडे पॉईंट पण नाही. नंतर काय बोलले? बुवा सुकांत बुवा 8,000त कार्यक्रम घेतो. बुवा 8,000त या यंदाच्या वर्षात हे नाचाचे जे ड्रेस आहेत ना, 50-50 हजाराचे 3 उभे केले, 3 उभे केले, 50-50 हजाराचे 3 ड्रेस उभे केले. हे बुवा 8,000च्या बाऱ्या करून नाही, ढोलक्या 4 घेतल्या त्या पण तू भीक मागून आणल्या असशील, पण मी स्वतःचे आणले, ट्रेनमधून स्वतःचे आणले आहेत. या 8,000च्या बाऱ्या करून नाही, या 8,000च्या बाऱ्या करून नाही. यंदाची माझी रक्कम 80,000 रुपये बँक बॅलन्स आहे बुवा, 80,000 रुपये बँक बॅलन्स आहे. जर पासबुक हवं असेल तर घरी येतो दाखवतो, घरी येतो दाखवतो. आणि काय म्हणता, सुकांत बुवा नावासाठी हप्पापलेला आहे. राजापूर तालुक्यात या बुवाचा यंदाच्या वर्षात एकही कार्यक्रम झालेला नाही. राजापूर तालुक्यात त्याच्याच गावचे ऑर्गन मास्टर तुझ्याकडून सोडून बुवा आज माझ्याकडे बसतायत, तुझ्याकडून सोडून आज माझ्याकडे बसतायत, म्हणजे तुझी कुवत, तुझी लायकी माणसं टिकवायची काय आहे तेवढी बघ. तू आज माझ्याकडे का बसतोय? ढोलकीवाला सुदर्शनजी घागरे तुझ्याकडे बारीक बसवत होते, आज माझ्याकडे का बसताय? तेवढी तुझ्याकडे धमक नाही, तेवढी तुझ्याकडे कुवत नाही माणसं टिकवण्याची. आणि म्हणतो नावात ना बुवा, हा नारद मुनी, हा कळीचा नारायण.
हा नारद मुनी हा कळीचा नारायण. तिट्यावर जायचं, हिथं हिथं चाटण्या चाटायच्या, तिथं चाटण्या चाटायच्या, इथं कुठेतरी कस लावायचं, तिथं कुठेतरी लावायचं, व ते आमची कामं नाही. आम्ही सरळ मार्गी बुवा चालणार आहे. तू नाक्या नाक्यावर बसून छाटण्या छाटायच्या बुवा, रात्रीच्या दिवसाच्या जी ठरली तुझी खरं आहेत ना बुवा, बोलायला करू नकोस, नागडा करू सोडी. बुवा पहिलाच विषय काय जातोय बघ. रसिक प्रेक्षका वर्गातून आम्हाला एक प्रश्न आला होता, त्या प्रश्नावर आज मी भाष्य करणार आहे. माझे सहगायक विश्वनाथजी लाड या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या प्रश्न उत्तरावर भाष्य करणार आहे. परंतु राजापूर तालुक्यातील सुकांत सुपरस्टार काय ठरला की 22 कार्यक्रमामधून विश्वनाथजी लाड यांच्या जोरावरती मी 8 ते 9 प्रश्न यंदाच्या वर्षामध्ये मार्गी लावले. ग्रंथ वाचणं सोपं काम नाही, ग्रंथाची पानं चालणं सोपी काम नाही. 8 ते 9 प्रश्न बुवा मार्गी लावले, मग सुपरस्टार का नाही करू नये बुवा? आता सुद्धा बुवा रसिक प्रेक्षकातून एक प्रश्न विचारलाय, त्या प्रश्नावर भाष्य करतोय. लक्षात ठेव, तुला जर प्रश्नाचे उत्तर येत होत असेल तर तू सांगायचं होतं ना की मला इथं येत नाही उत्तर, तेवढी तुझी धमक नाही. आदरणीय सन्माननीय अशोक आंबेडकर या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, त्यांच्या पाठीमागे तू तू तेवढं जपू शकत नाही. त्या प्रकाश आंबेडकर बुवानी किंवा अशोक आंबेडकर बुवानीच करावं.
नमस्कार सर्व रसिक प्रेक्षक, मायबाप, संत सज्जन, भाविक भक्त, बंधू आणि भगिनींनो, आमच्या मनसे शाखेच्या वतीने एक प्रश्न विचारण्यात आला होता आणि सांगितलं होतं की बाबा 500 रुपये तुम्हाला देणार. हे बघा, आम्ही 500 रुपयासाठी उत्तर सांगणार नाही. हे पहिलं की आपणासी ठावे ते दुसऱ्याशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. म्हणजे आम्हाला माहिती आहे की आम्ही तुम्हाला सांगणार आणि त्यातून लोकांचा फायदा, म्हणजे आपले हिंदू धर्माचे ग्रंथ हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. तर प्रश्न विचारला होता, आमचे मनसेचे कार्यकर्ते कुठे होते त्यांनी विचारला होता की ब्रह्मदेवाला 5 मुखं होती आणि त्या 5 मुखापैकी एक मुख एकाने तोडलं, ते तोडलं कुणी आणि ते कशाने तोडलं? तर ब्रह्मदेवाला 5 मुखं होती, त्याची नावं होती श्रीमुख, कच्छमुख, जंबुकमुख, रुकमुख आणि दुर्धरमुख. काही हे विचारलं नव्हतं, नाव काय विचारलं नव्हतं आम्हाला, पण ही नावं सांगितली. तर ही 5 मुखं होती ब्रह्मदेवाला. तर ब्रह्मदेवाने या 5 मुखापासून या सृष्टीची निर्मिती केली, जगाची उत्पत्ती केली, ब्रह्मांड निर्माण केलं आणि या ब्रह्मांडातून सप्तधातू आणि पंचमहाभूताची निर्मिती झाली. आणि असं झाल्यानंतर ब्रह्मदेवानं आपल्या कन्येला म्हणजे सरस्वतीला जन्म दिला आणि सरस्वतीला जन्म दिल्यानंतर ती सरस्वती इतकी रूपवान होती, सुंदर होती. त्या सुंदर आपल्या मुलीला पाहिल्याबरोबर ब्रह्मदेव कामातूर झाला आणि कामातूर झाला आणि त्या असणाऱ्या सरस्वतीच्या मागे लागला. वाईट वासना धरून सरस्वतीच्या मागे लागला. आणि त्यावेळेस हे भगवान शंकरांनी कैलासावरून पाहिलं की ब्रह्मदेव आपल्या स्वतःच्या मुलीच्या मागे लागला आणि वाईट वासना करतोय, आणि म्हणून भगवान शंकरांनी आपलं त्रिशूळ घेतलं आणि दुर्धर नावाचं जे पाचवं मुख होतं, म्हणजे तोंड होतं ब्रह्मदेवाचं, ते ब्रह्मदेवाचं पाचवं मुख शंकराने आपल्या त्रिशूळाने छेदन केलं, त्याचं म्हणजे काटून टाकलं. आणि ते जे होतं पाचवं मुख ते शंकराच्याच मागे लागलं पुन्हा. शंकर ब्रह्मदेवाचं पाचवं मुख तुटल्याबरोबर हे शंकराच्या मागे लागलं आणि त्याला ब्रह्महत्येचं पातक शंकराच्या मस्तकी बसलं. असं बुवा त्या प्रश्नाचं उत्तर आहे. आम्हाला ज्या पद्धतीने ग्रंथाच्या आधारे आम्ही तुम्हाला सांगितलंय. मी ग्रंथाचं नाव पण सांगतो की मूळस्तंभ नावाचा ग्रंथ आहे. मूळस्तंभ नावाचा ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये उत्तर आहे. बघा, आमच्या पद्धतीने आम्हाला सांगितलं, तुम्हाला काय वेगळं असेल तर एखाद्या प्रश्नाची उत्तरं वेगळी असू शकतात, पण आमच्या पद्धतीनं आमच्याकडे ग्रंथ आता पण उपलब्ध आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रियांश नकाशे, प्रियांश नकाशे यांच्याकडून 250 रुपयाचं पारितोषिक आहे. श्री नवतरुण नाच मंडळ, मौजे येळवण, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी आपला शतशः ऋणी. धन्यवाद.
शुभम नामे पालुगाव यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे आमचे कट्टर प्रतिस्पर्धी आणि आमचे परममित्र अंबिकेश्वर प्रतिष्ठान नाच मंडळ चुनाकळवण शाहीर अक्षय सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा माझा शाहीरपणाचा मुजरा रोख 201 रुपयाचं पारितोषिक आहे. नाच मंडळ आभारी आहे. बघा, बुवानी सन्या बैलावर पण अतिशय उत्कृष्ट गाणं बोललं, बोललं की नाही? या बुवानी बब्या चिक्यावरती एक अतिशय उत्कृष्ट रेकॉर्डिंग गाणं केलं होतं. बुवानी गाणं गायलं आणि बुवा जी जोडी होती बब्या चिक्याची ती झोळीच मिळाली. हे नष्टर बुवा, हे नष्टर बुवा म्हणून ती जोडी फुटली. बुवा, तुला ज्या चहाड्या लावायची सवय आहे ना, काय गातोय बघ. नाक्या नाक्यावर जिकडे तिकडे बुवा हा करतोय चहाड्या. अरे नाक्या नाक्यावर जिकडे तिकडे बुवा हा करतोय चहाड्या. लई खोटा.
हा बुवा मापाड्या हा घालतात बाई थापाड्या, लई खोटाड्या हा बुवा मापाड्या हा घालतात बाई हा थापाड्या, लई खोटाड्या हा घालतात बाई हा थापाड्या, लई खोटाड्या हा बुवा मापाड्या हा घालतात बाई. बुवा बोलतील की पूर्ण गाणी बोलायला पाहिजे, परंतु बुवा तुम्ही पाऊण तास दुसरी बारी केला, काही वेळेअभावी फक्त ध्रुवपद गाण्याचा प्रयत्न करणार आहे. बुवा, सूर्यापासून कुंतीला झालेला पुत्र, काय सूर्यापासून कुंतीला झालेला पुत्र लग्नाआधी कर्ण, त्याची जी कथा आहे ती मांडण्याचा प्रयत्न करतोय. व तुमची व्यथा नाही, तुमची व्यथा नाही, कथा मांडण्याचा प्रयत्न करतोय. तुझ्या आईचं कांड काळ करून तोंड दिलं पाण्यात सोडून, ते कर्म कुभांड. अरे कोण तुझा बाप, कुणाचे बाप, कळू दे रे या जगाला. सांग प्रकार नेमका गोमण्या काय घडला, लग्ना आधी तुला काढला. बुवा जर परत जर कधी बारी झाली तर या प्रश्नाचं उत्तर तू शास्त्र आधारे पटवून द्यायचं बुवा, शास्त्र आधारे पटवून द्यायचं आहे. तुझ्या आईचं कांड काळ करून तोंड दिलं पाण्यात सोडून, ते कर्म कुभांड. कोण तुझा बाप, कुणाचे बाप, कळू दे रे या जगाला. सांग प्रकार नेमका काय घडला, लग्ना आधी तुला काढला. सांग प्रकार नेमका काय घडला, लग्ना आधी तुला काढला. सांग प्रकार नेमका काय घडला, लग्ना आधी तुला काढला. सांग प्रकार नेमका काय घडला, लग्ना आधी तुला काढला.
बुवा, तिसरा विषय तुझ्या ठिकाणी करतो. जो तुला गर्व झालाय ना, जो माज झालाय, तो तुला आज उतरवणार इथे. चढला चण्याच्या झाडावर, हा लागला छाकण्याच्या टाईला. या या गोमने बुवाची, या या गोमने बुवाची लागली टरा टरा फाटायला. या या गोमने बुवाची लागली टरा टरा फाटायला. गोमने बुवाची लागली टरा टरा फाटायला. या या गोमने बुवाची लागली टरा टरा फाटायला. बुवा, काही वेळा अभावी थांबवायची की चला ना. हा, हे बाईच्या पायी झाली लढाई, बाईच्या पायी झाली लढाई. अरे जिंकायसाठी तो हरायचा, तो हरायचा, तो हरायचा. अरे बोचायचा मारायचा, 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 बोचायचा मारायचा. हे दोन्ही वीर हे अथक लढले, होते किती बलशाली. सहजा.
जी जाळून दिले केली खाली वरी. जाणून धोका साधून मोका, जाणून धोका साधून मोका, बंदी खोरे हरायचा हरायचा हरायचा, गोचायचा मारायचा, गोचायचा मारायचा, गोचायचा मारायचा, गोचायचा मारायचा. आकाश मार्गे पळत होता बुवा बायका चोर, पक्षी राजाने असा अडवला, युद्ध झाले घनघोर. साधूनी धोका साधूनी मोका, साधूनी धोका साधूनी मोका, बंदी खोर हरायचा हरायचा हरायचा, गोचायचा मारायचा, गोचायचा मारायचा, गोचायचा मारायचा, गोचायचा मारायचा. ऑक्टोपॅड वादक बंड्या गडशी यांचे चाहते प्रकाश गडशी यांच्याकडून सिद्धेश रामाने यांच्याकडून 100 रुपये पारितोषिक नाचमंडळ आभारी आहे. बघा, काही वेळाअभावी माझी पहिली बारी थांबवतोय. एक सुंदर असा विषय, फक्त एक कडवं राजसाहेबांसाठी गाण्याचा प्रयत्न करतोय. कसं बघा, दुसरी बारी थांबवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आमचे परममित्र गावावरून खास बारी बघण्यासाठी, दोघांचा झगडा बघण्यासाठी दीपकजी जाधव बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. बुवा, शाहिरी मानाचा मुजरा, कुठे असाल तर आरतीला यायचं आहे. केशव रघुनाथ कोकाटे यांच्या स्मरणार्थ मंगेश कोकाटे यांच्याकडून 200 रुपये पारितोषिक नाचमंडळापर्यंत. मुंबईमध्ये अहो राजसाहेबांनी, अहो मुंबईमध्ये अहो राजसाहेबांनी, अहो रान असं हे पेटविलं, अहो राज्य सरकार पटविलं, अर्ध्या निम्म्या भैयांना हटविलं. राज्य सरकार पटविलं, अर्ध्या निम्म्या भैयांना हटविलं. बघा, आमच्या दोन्ही शाहिरांकडून जर काही चूकवाक झाली असेल तर मी माफी मागतो आणि माझ्या दोन्ही बाऱ्यांचा कार्यक्रम संपवतो. आणि आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनसंपर्क कार्यालय फुलपाडा यांच्या वतीनं मी आभार मानतो. आणि आरतीला माझे प्रतिस्पर्धी शाहीर कोकणी बुवा यांनी आरतीला यायचं आहे.